या भागामध्ये जे अमूल्य कामं उभं केलं, ज्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी या भागातील स्वातंत्र्य लढाईचं नेतृत्व केलं, ज्यांनी नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदारापर्यंत या ठिकाणी या भागामध्ये पद भूषवलं, जे विद्यार्थ्यांचे प्रिय राहिले, जे शिक्षकांचे प्रिय राहिले, जे दीन दुबळ्या घटकाचे, समाजातील दुर्बल घटकांचे जे प्रिय राहिले, सर्वसामान्य माणसांचे जे प्रिय राहिले, ज्यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि राजकारणामध्ये आपल्या मोलाची कामगिरी केली, ज्यांनी आपल्या कामातून आपला ठसा उमटवला, ज्यांनी या देवळी शहराचं नाव देश पातळीवर नावलौकिक केलं, असे थोर स्वातंत्र्य संग्राम सेनानी क्रांतीवीर महादेवरावजी ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना या ठिकाणी मी मंचावरून विनम्र अभिवादन करतो. आणि त्यासोबतच या स्वातंत्र्य प्राप्तीच्या महिन्यामध्ये महादेवरावजींच्या खांद्याला खांदा लावून या देवळी शहरातील ज्या ज्या स्वातंत्र्य संग्राम सेनानी आपल्या क्रांतिकारकांनी जो या ठिकाणी जे मोठं योगदान स्वातंत्र्य प्राप्तीमध्ये दिलं, त्या तमाम स्वातंत्र्य संग्राम सैनिकांना मी या मंचावरून पुनश्च एकदा अभिवादन करतो. या आजच्या 63व्या पुण्यतिथी कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित देवळी शहराच्या माजी नगराध्यक्षा सौ शोभाताई तडस, या क्रांतिकारकांचे आणि आपल्या देवळी शहरामध्ये जे थोर स्वातंत्र्य संग्राम सेनानी झाले त्यांचे वारसदार, जे त्यांचा वारसा आपल्या कार्यकर्तृत्वातून पुढे नेत आहे, असे आमचे काका श्री हरिदासजी ढोक, माजी नप सदस्य आणि दैनिक लोकमतचे पत्रकार, त्यासोबतच स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा वारसा चालवणारे श्री डॉक्टर नरेंद्रजी मदनकर, माजी उपाध्यक्ष नगर परिषद, आपल्या शाळेच्या प्राचार्य कपूर मॅडम, डॉक्टर साखरकर साहेब आणि तमाम शिक्षकगण आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थी आणि बालमित्रांनो, अनेकांनी आज ज्यांच्या कार्यक्रमासाठी बसलो आहे त्यांना आपण प्रत्यक्षात बघितलं सुद्धा नाही. त्या तुमच्यासोबत मी सुद्धा तुमच्यामध्ये सहभागी आहे. परंतु हा काळ होता पारतंत्र्यातला, जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळायचं होतं आणि स्वातंत्र्याची लढाई या देशामध्ये सुरू होती आणि एक एक या ठिकाणी या मातीमध्ये या भूमीमध्ये जन्माला येणारा प्रत्येकाला वाटत होतं का या देशाला इंग्रजांच्या पारतंत्र्यामधून आपण काढलं पाहिजे आणि त्यातच एक अग्रणी नाव होतं ते महादेवरावजी ठाकरे यांचं. मित्रांनो, महात्माजी गांधी यांनी सहभाग केला आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या भागामध्ये काम सुरू झालं. हे काम सुरू असताना त्यावेळी अनेकांच्या स्थिती अनेकांची जेमतेम होती आणि परंतु त्यांच्या डोळ्यासमोर एकच ध्येय होतं की या देशाला इंग्रजांच्या पारतंत्र्यातून काढल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही आणि ते एकाच ध्येयाने पेटून उठले आणि काम करायला लागले. खरं तर हा इतिहास आहे. आज तुम्हाला असं वाटत असेल, हा सुवर्ण अक्षरात लिहिलेला इतिहास आहे. आज आपल्याला इथून 50-60 वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टीचा, इतिहासाचा आपल्याला तेवढंच प्रेरणा घेऊन आपण आपलं जीवन कसं करू शकतो, आपण आपल्या शैक्षणिक कार्यामध्ये, आपल्या सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये यांची प्रेरणा घेऊन आपण काम, लोकांसाठी काम कसं उभं करू शकतो, ही प्रेरणा गोळीबार केला आणि त्यामध्ये आपल्या देशातील, मातृभूमीतील, आपल्या मातीतल्या माणसाला त्या ठिकाणी रक्तबंबाळ करून त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलं. ही घटना घडल्यानंतर वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी भगतसिंग त्या जालियनवाला बाग हत्याकांडाच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या रक्ताच्या चिरकांड्या भिंतीवर पडलेल्या त्यांनी बघितलं. रक्ताने माखलेली माती त्या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या ठिकाणी त्यांनी बघितलं आणि आपल्या मातृभूमीसाठी काम करणारे, या मातीत जन्माला येणाऱ्या लोकांच्या किंकाळ्या त्यांना त्यांच्या कानी येत होतं. ते रक्ताने माखलेली माती त्यांना दिसत होती. शहीद भगतसिंगांनी अवघ्या या मातृभूमीमध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येकासाठी इंग्रजांच्या विरुद्ध लढण्याचा त्यांनी प्रण घेतला आणि तिथून त्यांनी लढाई सुरू केली. ही होती जिद्द, ही होती मातृभूमीवरील प्रेम. कारण की तेव्हा देश पारतंत्र्यामध्ये होता, परंतु आज तो काळ राहिलेला नाही. आज आपण स्वातंत्र्य उपभोगतोय, परंतु आज त्या पद्धतीचं देशप्रेम आपल्यामध्ये कमी पडताना आपल्याला दिसतंय. परंतु आजच्या काळामध्ये जर समजा त्या लोकांनी त्यावेळी बलिदान दिलं नसतं तर आज